मतदानाला चला. मतदान माझा अधिकार, मतदान मी नक्की करणार. मतदानाची तारीख आहे 20 मे. ताई माई अक्का, विचार करा पक्का, मतदानाचा विचार करा पक्का. चला चला चला, मतदानाला चला. मतदान मी नक्की करणार. 134 भिवंडी ग्रामीण आजीच्या सर्व मतदारांना माझं जाहीर आवाहन, सगळ्यांनी मतदानासाठी निघायचंय बाहेर. त्या दिवशी कुठलंही काम असलं तरी आपण त्या कामाचं योग्य नियोजन करून आपण मतदान करायचं आहे. मतदानाची वेळ आहे सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30. सर्वांनी मतदान करायचं आहे. मतदानाची तारीख आहे 20 मे. 20 मे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. ताई माई अक्का दादा, मतदानाची तारीख आहे 20 मे. सगळ्यांनी मतदान करायचं आहे. आपण घरी थांबायचं नाहीये. आपल्या एक मताने काय बिघडणार आहे? एक मताने सरकार पडू शकतं, बिघडू शकतं. म्हणून आपलं मत आपण वाया घालवायचं नाहीये. 20 तारखेला आपण सगळ्यांनी मतदानासाठी यायचं आहे. चला चला चला, मतदानाला चला. चला चला चला, मतदान. भिवंडी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 134 भिवंडी ग्रामीण अजच्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझं जाहीर आवाहन आणि विनंती, चला चला चला, मतदानाला चला. चला चला चला, मतदानाला चला. मतदान माझा अधिकार, मतदान मी नक्की करणार. भाऊजी, मतदान मी नक्की करणार. 134 भिवंडी ग्रामीणच्या आजचा सर्व मतदार बंधू भगिनींना माझं जाहीर आवाहन आहे. 20 मे तारीख लक्षात घ्या. ताई माई अक्का, तारीख आहे 20 मे. 20 मेच्या दिवशी आपण घरी जायचं नाहीये. सुट्टी मिळते म्हणून का फिरायला जायचं नाहीये, तर ते आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य बजावत असताना मतदान प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हायचं आहे आणि आपलं अमूल्य मत, एक आपलं अमूल्य मत लोकशाहीसाठी द्यायचं आहे आणि लोकशाहीचा धागा बनायचा आहे. चला चला चला, मतदानाला चला. तारीख आहे 20 मे. ताई माई अक्का, काका काकू, मामा मावशी, आजी आजोबा सगळ्यांनी मतदानाला निघायचं आहे. मतदानाची तारीख आहे 20 मे. चला चला चला, मतदानाला चला.
को सूचित किया जाता है कि 20 मई को मतदान होने वाला है. हर एक मतदार, चाहे वो गरीब हो, अमीर हो, जवान हो, बूढ़ा हो, औरत हो या मर्द हो, सभी इस देश के नागरिक हैं. तो हर नागरिक को मतदान करने का अधिकार है. अपना अधिकार ले अपना और मतदान जरूर करें. 20 मई को अपना हक, अपना कर्तव्य जरूर बजाए. आप मतदान का अधिकार जरूर ले और मतदान करें. सबको सूचित किया जाता है कि 20 मई को मतदान है. सभी राहुर वासियों को सूचित किया जाता है कि 20 मई को मतदान है, अपना अधिकार है, वो अधिकार ले, अपने कर्तव्य का पालन करें और 20 मई को मतदान करें.